पाच सामने एक मालिका, सूर्यकुमार यादव कॅप्टन. भारताची आगामी टी ट्वेंटी मालिका केव्हा, कोठे आणि कोणासोबत होणार हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. भारताने सूर्यकुमार यादव याच्या कॅप्टन्सीत टी ट्वेंटी मालिका जिंकून ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या वन डे सिरीजमधील पराभवाची परतफेड केली. तर आता भारताची पुढील टी ट्वेंटी मालिका साऊथ आफ्रिकेविरुद्ध होणार आहे. यामध्ये पाच टी ट्वेंटी सामने खेळवले जाणार आहेत. तर आपण पाहूया संपूर्ण टी ट्वेंटी मालिकेचे वेळापत्रक.
तर पहिला टी ट्वेंटी सामना नऊ डिसेंबरला कटकच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. दुसरा वन डे सामना अकरा डिसेंबरला चंदीगडच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. सामना चौदा डिसेंबरला धर्मशाळा या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. तर चौ चौथा टी ट्वेंटी सामना सतरा डिसेंबरला लखनौच्या मैदानावरती खेळला जाणार आहे आणि पाचवा टी ट्वेंटी सामना एकोणीस डिसेंबरला अहमदाबादच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारत साऊथ आफ्रिकेचा पराभव करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.